आरगचे माजी सरपंच एस. आर. बापू पाटील यांचा राष्ट्रवादीला रामराम, जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. आरग तालुका मिरज येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे माजी सरपंच एस. आर. बापू पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकत आपल्या असंख्य समर्थकांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत मिरज येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. अलीकडील काळात मिरज तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील असंतुष्ट कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केल्याने पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. विशेषतः समितदादा कदम यांच्या धडाडीच्या आणि लोकाभिमुख नेतृत्वामुळे जनतेचा विश्वास वाढत असून विविध पक्षातील नेते आता जनसुराज्य पक्षाच्या दिशेने वळताना दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनसुराज्य शक्ती पक्षाने मोर्चे बांधणी सुरू केली आहे.
आज या ठिकाणी एक अतिशय मिरज पूर्व भागातला एक चांगला दिवस जनसुराज्य शक्ती पक्षाच्या इतिहासात लिहिण्यासारखा झाला. एस आर बापूंसारखा एक तळागाळातनं सर्वच कार्यकर्त्यांशी जुडलेला एक नेता आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये त्यांच्या पूर्व पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, आजूबाजूच्या सगळ्या सदस्यांना घेऊन त्यांनी आज प्रवेश केला. निश्चितरित्या एस आर बापूंसारखा जो एक ताकदीचा नेता जो जमिनीशी जुडला आहे, सर्व कार्यकर्त्यांसाठी किती तळमळ आहे हे महादेवांना आम्ही गेल्या अनेक वर्षात अनुभवलं आहे. स्वतःचं कधीही काम नाही. काही चर्चा करताना आमचे त्या ठिकाणी पक्षात घेताना त्यांनी सांगितलं, माझं कुठलंही कंडिशन नाही आहे, माझी कुठलीही अट नाही आहे, माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला स सन्मान मिळाला पाहिजे, इतकीच मागणी त्या ठिकाणी त्यांनी या आमच्या सगळ्या ह्या चर्चेमध्ये केले. त्या ठिकाणी संदीप कवाळे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी हा प्रवेश व्हावा यासाठी अतिशय चांगली भूमिका घेतली आणि एस आर बापूंनी ती त्यांच्या सगळ्यांच्या या तरुण मुलांच्या विनंतीला मान देऊन आज पक्षामध्ये प्रवेश केला आणि सर्वच त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आज पक्षामध्ये न्याय द्यायची भूमिका आमची सगळ्यांची आहे आणि एक चांगल्या पद्धतीची त्यांच्यावरती आता जो जरा अन्याय आहे हा कसा दूर त्यांचा आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी हे करतो, घोषणा करतो आम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची काही मागणी नसली तर बापून आमच्या सगळ्यांसाठी ह्या पक्षाला ज्या वाटणीला आलेल्या शासकीय कमिट्या आहेत त्या कमिटीवरती जाण्याची आमची सगळ्यांची त्यांना विनंती राहील आणि बापूने त्या ठिकाणी गेलं पाहिजे. त्याच्यावर न थांबता इतरही पुढच्या काळामध्ये येणारे जे सगळे निवडणुकीत त्यामध्ये जबाबदाऱ्या बापूंवर दिल्या जातील आणि कायम आरग ह्या गावावरती अन्याय विविध कारणामुळे होत आहे, तो अन्याय इथनं पुढं दूर केला जाईल एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि आरगेला एक चांगलं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी प्रमुख ठिकाणी प्रमुख संस्थांमध्ये मिळेल एवढी मी आज ग्वाही देतो.